आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षण खात्यातील वाढता भ्रष्टाचार उघड, तात्काळ निलंबित, चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील शिक्षण विभागात गेल्या काही वर्षापासून सुरू असलेल्या भ्रष्टाचार, आर्थिक उकळणी, बदल्यातील गैरव्यवहार आणि शालार्थ I D घोटाळा या गंभीर पार्श्वभूमीवर सरकारने अखेर ठोस हालचाल केली आहे. नंदुरबारचे माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रवीण आहेर यांना तात्काळ निलंबित करण्यात आले असून या निर्णयाचे शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. विधान परिषदेत जोरदार हल्लाबोल. विधान परिषदेतील प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान शिवसेना शिंदे गट आमदार किशोर दराडे यांनी शिक्षण विभागातील भ्रष्टाचारावर थेट आणि प्रखर आवाज उठवला. सभागृहात उघडपणे आरोप करताना ते म्हणाले की संबंधित शिक्षणाधिकारी शिक्षकाकडून आजही दहा दहा लाखाची उकळणी करतात. त्यांच्या विरोधात पुण्यातील बडण गार्डन पोलीस स्टेशनमध्ये अवैध संपत्तीची गुन्हा नोंद असूनही त्यांची पुन्हा नंदुरबार येथे नियुक्ती कशी करण्यात आली? दराडे यांनी उपस्थित केलेले प्रश्न इतके धक्कादायक होते की सभागृहात एकच खळबळ उडाली. त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, चौकशी प्रलंबित आहे, अशा अधिकाऱ्याला पुन्हा अधिकाराचा गैरवापर करण्याची संधी कोणी दिली? विभाग त्यांना पाठीशी घालतो का, असा थेट सवाल त्यांनी सरकारला केला. शिक्षण मंत्र्यांची तात्काळ प्रतिक्रिया, भ्रष्टांना पाठीशी नाही. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आरोपाची गंभीर दखल घेत तातडीने निर्णय जाहीर केला. राज्यातील कोणत्याही भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी घातले जाणार नाही. चौकशीसह तात्काळ निलंबनाची कारवाई होईल. या मागणीला सभागृहातील सर्वच पक्षांच्या आमदारांनी भाई जगताप, अभिजित वंजारी, विक्रम काळे आदींनी ठाम पाठिंबा दिला. अखेर चर्चेनंतर मंत्री भुसे यांनी प्रवीण आहेर यांचे निलंबन जाहीर केले. आहेर यांच्यावर आरोप गंभीर आणि सातत्यपूर्ण आहे. प्रवीण आहेर त्यांच्यावरील आरोपाची यादी शिक्षण व्यवस्थेतील अधोगतीचे जिवंत चित्र आहे. दोन हजार वीसपासून अवैध संपत्ती प्रकरणातील तपास सुरू. विविध जिल्ह्यात कामकाजादरम्यान सतत तक्रारी. नंदुरबारमध्ये रुजू झाल्यानंतर शिक्षकाकडून मोठ्या प्रमाणात आर्थिक उकळणी. शिक्षकांनी तक्रारी, आंदोलने, निवेदने दिली तरीही कारवाईमध्ये विलंब. एस आय टीला तपासातही त्यांची भूमिका संशयास्पद. या सर्व पार्श्वभूमीवर त्यांचे निलंबन अपरिहार्यपणे होते, असं सर्वांचा एकमताचा निष्कर्ष आहे.
शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार प्रश्न नाही, संकट आहे. राज्यातील शिक्षण व्यवस्थेत गेल्या काही वर्षात भ्रष्टाचाराचे प्रमाण चिंताजनकरित्या वाढले आहे. शिक्षकांच्या बदली, नियुक्त्या, शाळा I D प्रकरणे, खोटे प्रमाणपत्र, दलाली यामुळे शिक्षण व्यवस्था खोलीपर्यंत पोखरली गेली आहे. दहा दहा लाखाची खंडणी घेणाऱ्याला शिक्षणाधिकारी म्हणावे हीच शिक्षण व्यवस्थेतील सर्वात मोठी शोकांतिका आहे, अशी शिक्षक व पालकांच्या मनातील भावना आता उघडपणे व्यक्त केली होत आहे. अहिर यांच्यासारखे अधिकारी तक्रारी असूनही टिकून राहतात म्हणजे ह्यामागे कुठेतरी अदृश्य पाठबळ असल्याशिवाय हे शक्य नाही, असा प्रश्न शिक्षक व संघटनांकडून सातत्याने विचारला जातो. विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात. या भ्रष्ट व्यवस्थेचा फटका सर्वात जास्त विद्यार्थ्यांना आणि त्यानंतर प्रामाणिक शिक्षकांना बसत आहे. शिक्षणाचे मंदिर मानल्या जाणाऱ्या संस्थेलाच जर भ्रष्टाचार मुरत असेल तर शिक्षणाची गुणवत्ता, विश्वासार्हता आणि शिक्षकांची प्रतिष्ठा धोक्यात येणार हे उघड आहे. पुढील पाऊल काय? प्रवीण अहिर यांच्या निलंबनाने जरी मोठी कारवाई झाली असली तरी शिक्षकांच्या मते हे फक्त सुरुवात आहे. राज्यातील शिक्षण खात्यातील सर्व स्तरावरील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी तीव्र झाली आहे. भ्रष्टाचाराचे मूळ उपटले नाही तर महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्र शुद्ध आणि होणे अशक्य अशी भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. अजूनही नवीन असाल चॅनल लगेच सबस्क्राईब करा. लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.